नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शिराळा पोलिसांच्या जाळ्यात शेळी चोरणारा चोराची कबुली, मुद्देमाल व मोटारसायकल जप्त. सांगली जिल्ह्यातील शिराळा पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या शेळी चोरी प्रकरणाचा छडा लावत पोलिसांनी एकाला बेड्या ठोकल्या. या कारवाईत पोलिसांनी चोरीस गेलेली शेळी विकल्याची कबुली आरोपीकडून मिळवली असून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकलही जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणात बेलवडे येथील ज्ञानदेव शेवाळे यांनी शिराळा पोलीस ठाण्यात 5 महिन्याचं बोकड व 5 महिन्यांची पाट चोरीची फिर्याद दाखल केली होती. फिर्यादीनंतर पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली DP पथकातील अमर जाधव व उमेश शेटे पेट्रोलिंग करत होते. यावेळी गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की आरोपी शिराळा पेठ नाका रोडवर RK हॉलसमोर मोटारसायकल क्रमांक MH 50 Y 3024वर थांबलेला आहे. पोलिसांनी तत्काळ छापा टाकत आरोपीस ताब्यात घेतलं. सदर आरोपीचं नाव इब्राहिम अब्बास अली शेख, वयवर्ष 25, राहणार सूर्यवंशी मळा, कराड, जिल्हा सातारा असं असून चौकशीत त्यानं गुन्ह्यातील चोरी कबूल केली. तसेच चोरी केलेली 5 महिन्यांचे बोकड व पाट त्यानं कराड येथे विकल्याचंही सांगितलं. पोलिसांनी त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल जप्त केली. या कारवाईत DB पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Atigre, head constable Amar Jadhav, police constable Umesh Shete यांनी सहभाग घेतलाय. पुढील तपास शिराळा पोलीस ठाणे करत आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.